हॅलो एव्हरीवन, यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. कसे आहेत? मस्त आहे ना? मस्त आणि स्वस्त राहा. आम्ही आज निघालो नंदेकडे. आमच्या सकाळची सगळी कामं बिमं सगळी आवरून झालेली आहे. आम्ही बसलो साताऱ्याच्या गाडीत, बारामतीच्या गाडीत. सातारा स्टँडवरून बारामतीच्या गाडीत बसलेलो. तो तिकडचा आपला प्रवास बघा कसा आहे, काय आहे करून. इतकी गर्दी होती की त्या गर्दीमध्ये म्हणजे चढायला सुद्धा जागा नव्हती. वडील आमचे होते, वडील असल्यामुळे गेलो आम्ही, नाही तर एकट्याला काय जायला जायला अजिबात भेटत नाही. चढायला तर भेटतच नाही, नुसतं चेंगरा चेंगरी नुसती चाललेली असते. त्याच्यातून पूर्ण सीटा पण भेटल्या नाहीत. माणसांना सांगितलं जरा ॲडजस्ट करा करून, एक एक सीटवरती एक एक पोरीला मध्ये मध्ये बसवलं. अशा प्रकारे तो प्रवास माझा झाला. आम्ही बारामतीत वगैरे पोचलो. बारामतीतून परत इंदापूरची बस आम्ही पकडली, ST. तिथून परत गेलो. तिथून भाऊ वगैरे आमचे घ्यायला आले, नंदेचे मिस्टर. घरात पोचलो, चांगलं जेवण बिवण सगळं केलं. आमच्या नंदेने ताटबीट सगळं वाढलं वगैरे, जेवण झालं. जेवणानंतर जी सुरुवात म्हणजे सुरुवातच सकाळपासूनच होती. मटणाचा बेत होता ना, खंडोबाची यात्रा प्रत्येक गावामध्ये ती यात्रा असतेच, पूर्ण गावातच असते घरोघरी. माणसाची सुरुवात होतीच. त्यातच आम्ही पण जेवलो वगैरे आणि मग त्यांना थोडंफार मदत केली. मदत केल्यानंतरला म्हणजे मी प्रत्येकाने आपापली कामं आपली वाटून घेतलेली. कोण बिर्याणी वाढणार, कोण रस्सा, म्हणजे सारखं उठ उठबस उठबस सारखं होत होतं. म्हणून नंदीला आमच्या म्हणलं की तुम्ही थांबा ताई करू, तुम्ही खालतीच बसून तुम्ही आपलं भाकरी एक एक एका नंदीने भाकरी वाढली तर एका नंदीने ताट पूर्ण तयार करत होत्या, तर्री वगैरे सगळं वाढणं बिडणं सगळं अशा प्रकारे. आणि भाव वगैरे होती आमच्या नंदेचे पोरं, ती पोरं आपली गडी माणसांना ताटं बिटं नेऊन देत होते. गावाला कसं गडी माणसांच्या समोर बायका वगैरे जात नाहीत, हे अजून पण चालू असते तिथं. मग ती ताटं बिटं सगळी ती गडी माणसं घेऊन जात होती भावं पोरं आमची.
नाही ये सोडवायला.
मग बायकांना आम्ही लोक बघत होतो आणि गडींना ते पोरं आपले बघत होते.
मग काय तर कुठं आला चालतंय.
मग कसं वाटलं काय हा ब्लॉग तो नक्कीच सांगा आणि ब्लॉग पूर्ण बघा.
ते मला म्हणलं, अगं मला पण तिकडं बोलावलंय जेवायला, मी लवकर या म्हणून सांगितलंय. आणि मग म्हटलं आता मी इथं जेवती आणि
तुम्हाला अजून माझे ब्लॉग्स भेटतील चांगले चांगले. ब्लॉग्स बघताना लाईक करायला विसरता तुम्ही, तर लाईक तेवढं मात्र करा.
नाही अहो. ते मला म्हणलं, अगं मला पण तिकडं बोलावलंय जेवायला, मी लवकर या म्हणून सांगितलंय.
म्हणजे मला अजून प्रोत्साहन भेटतो की व्हिडिओ तयार करण्यासाठी, की व्हिडिओला खूप छान प्रकारे होतोय कोण, त्यात थोडीफार मस्ती बोलाबोली चाललेली.
आणि मग म्हटलं आता मी इथं जेवती आणि
कारण की आपण असं कोणाकडे भेटायला जातच नाही, कुठे यात्रा असू दे किंवा कुठे कार्यक्रम असू दे, त्याच टायमाला आपण भेटतो. मग आमच्या ताईंचे मोठ्या थोरल्या जावा वगैरे त्यांच्याशी जरा गप्पा गोष्टी झाल्या, सगळं झालं. मी आपली रस्सा वगैरे सगळं देत होती वरून किचनवर गरम करून करून.
आपलं सगळं चुलीवरचं जेवण झालेलं. आचारी वगैरे कोण नव्हता, आमच्या नंदेने सगळं केलेलं. एक नंबर टेस्ट झालेली मटणाची. चिकन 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 बिर्याणी आमच्या नंदेच्या पोरीने केली, जी की कॉलेजवर शिकवते. खूप भारी प्रकारे कार्यक्रम झाला. रात्री 12 वाजेपर्यंत कार्यक्रम झालाय हा. 12 वाजेपर्यंत माणसं येतच होती.
सगळी बसत नाहीत व्यवस्थित, थोबाड दिसत नाहीत मग. अरे खा की, तू काय बघती येडे, खा की त्याच्यात.
त्यात पोरं पोरं पण खूप कंटाळली प्रवासातून, एक आधीच दमून आलेली.
ए हाय.
तर पोरं पण लवकर आपली झोपली. लवकर म्हणजे कसं 11 11 10:30पर्यंत पोरं पण झोपली.
बस मग आता बाय.
आमची पोरांची पण मस्ती चाललेली, इकडं तिकडं फिर तिकडं फिर असं चाललेलं. त्यांना जसं म्हणजे जसं पाहिजे तसं भेटलंच नाही जरा खेळायला. आणि कसं यात्रा असल्यामुळे गेलो आणि मेन म्हणजे कसं आमच्या भावाचं लग्न ठरलेलं आहे, ते ही पत्रिका द्यायची होती, ते पत्रिका द्यायची होती. मग त्याच बहाने खंडोबाचं दर्शन वगैरे सगळं झालं व्यवस्थित चांगलं. वडिलांनी पत्रिका वगैरे दिली, आम्ही सगळं व्यवस्थित जरा त्यांना पण मदत थोडीफार केली मी.
पाहुणे सगळे जेवण झाल्याच्या चहाचा बेत केला.
तुम्ही
केलं चालू.
चहाचा बेत केल्यानंतर चहा वगैरे केला झाला, सगळेजण झोपलो आम्ही. सकाळी लवकर उठलो, जायचं आम्हाला निघायचं होतं साताऱ्यात जाण्यासाठी घरी.
सगळं दाखवू.
मग माझी भाकरी करायची चाललेली, ताईंची आपले चिकन वगैरे करायची चाललेली घरामध्ये.
तिकडचं वातावरण दाखवायचं.
ते गडी माणसांना आधी जेवायला घालत होते ते घरातल्या घरामध्ये.
इथं भाकरी चालली आहे, इथे शेळ्या मेंढ्या इथं बांधलंय.
आम्ही इथून मी इथून आपले गरम गरम भाकरी आपली चुलीवरती
तिथं आता टोपलं घेऊन आली. इथं आमचं गुरं आहे, तिथं कोंबड्या आहेत.
बनवून वगैरे देत होती. आमच्या मोठ्या नंद आहेत त्या भाकरी भाजायला आलेल्या.
थांबतो.
शेरडी वगैरे सगळी तिकडेच बांधलेली होती. आणि बाहेर कसं चुलीवरचं जेवण हे खूप छान बनतं. आणि तुम्हाला माहिती आहे चुलीवरचं जे गावाला राहणार आहे त्यांना तर माहितीच असेल की चुलीवरचं जेवणाला किती टेस्ट असते, हॉटेलपेक्षा पण ती भारीच असते. आणि हा जर व्हिडिओ करण्यासाठी आमच्या मोठ्या थोरल्या पोरीकडे दिलेलं, त्या कारण ते आडवं तिडवं ती करत होती जरा.
उभं राहून जमतं की मग, बसून नाही एवढं जमत.
हे म्हणजे मी 7-8 वर्षानंतर मी परत चुलीवरती आज मी भाकरी बनवल्या.
उभं राहून इतक्या भाकरी कार्यक्रम त्याच्या म्हणलं मग.
मला वाटत होतं की भाकऱ्या मला जमतात की नाही काय माहिती चुलीवरच्या,
मला उभ्याने तुम्ही किती सांगा, सगळं माझं होतं उभ्याने. हो, सवय झाली ती
होय, ती सवय लागली तुम्हाला.
जमल्या, छानच झाल्या. तुम्ही त्या व्हिडिओमध्ये बघू शकता कशा कशा बनवत होते.
आणि बसून कसं असं हे होतो, अवघड होतो.
आपलं आता सिटीमध्ये आपण राहतो तर सिटीमध्ये आपल्याकडे चूल वगैरे नसते, सगळं आपल्याला शेगडीवरती सगळं असतं. आज एवढ्या दिवसात आज मी चुलीवरती भाकरी केल्यात, कशा वाटल्या ते सुद्धा सांगा. व्हिडिओ पूर्ण पहा.
इतना ना.
तुम्ही लाईक करायला विसरता, म्हणून व्हिडिओ चालू असतानाच लाईक करत जा.
तुला कुठं गावायचं म्हणून
म्हणजे मला कसं मला प्रोत्साहन भेटतं की व्हिडिओ अजून बनवण्यासाठी प्रोत्साहन भेटतं मला.
तुला तर खाल्लं नाही चालू मग आता तुला कुठं गावायचं? द्राक्षे
मग इथे या मागच्या साईडला गुरं बांधलेली होती.
नाही ते ना ते मागचे नाही होत राहिले, मागचे राहिले नाही ते.
आमचं जरा तिकडे नंदेच्या घरामध्ये बाथरूमचं वगैरे काम जरा अजून झालं नव्हतं, मग ते सगळं पण चालू आहे.
पैसे विकणार.
मग ते जेव्हा पूर्ण बनेल, पूर्ण सेट होईल, तेव्हा तुम्हाला सगळं दाखवणार. इथे सगळं हे गुरांना बांधण्यासाठी शेड तयार केलेलं आहे.
ही भाकरी.
त्या शेडमध्ये एका साईडला गुरं बांधलेली, तर एका साईडला भाकरी करत होतो.
माझी मम्मी भाकरी बनवते आणि ही भाकरी बनवते आणि माझी आत्या ती भाजते.
आमचे पप्पा वगैरे तिथे एका साईडला बसलेले होते. इथे आमच्या मोठ्या ताई आहेत, त्या भाजत होत्या भाकरी चुलीवरती हाराला.
हे माझे मामा आहेत.
त्या साईडला सगळे गुरं बांधलेले आहेत मागच्या साईडला.
हे माझे मामा आहेत. दादा तिकडे जा. आणि सगळं तर
आमची पोरगी म्हशीकडे नेत होती बारक्या. पप्पांना जेवायला वगैरे बोलवलेलं, तर मग सगळे ते.
तिकडून केला की नाही?